नमस्कार मित्रांनो, मी बैलगाडा प्रेमी बारामतीकर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व बैलगाडा मालक असतील, चालक असतील, प्रेक्षक वर्ग असतील आणि मला केलेलं सबस्क्रायबर असतील त्यांना प्रथमतः त्यांचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, माझं अख्खं खानदान पाटलाचं या आणि ह्या पाटलाचा माझ्या आजोबाची पाटीलकी होती. पाटीलकी झाल्यानंतर त्यांचा मी नातू या आणि त्या नातूचा सुद्धा का आवाज पाटलाच्या घराण्यासारखाच आहे. त्याच्यासाठी मी कोणाच्या दबावाला न बळी करता आणि कोणी अशा पाठीमागून जे कमेंट देतात त्या कमेंटला न घाबरणारा ह्यातला बारामतीकर त्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि कोराळे खुर्द माझं गाव आहे हे पण लक्षात असू द्या. जर तुम्हाला जाणून बुजून मला त्रास द्यायचा असेल किंवा कमेंट करायची असेल तर ह्यो फकड्या बाळासाहेब खोमणे पाटील पाटलाचा मुलगा पाटलाच्या भाषेशैलीतच आता इथून पुढं बोलणार. कोणाच्या बापाचं घेतो रे मी काय का मला कोण देतंय का? का ओरडतो का ओरडतो? अरे फाकड्याचा पाटलाचा ओरिजिनल आवाज आहे हे, कोणाला बी देवाने दिलेले देणगी नाही, त्याच्यासाठी ओरडतो, त्याचा आवाजच तसा या. म्हणून मला जी देवाने दिलेले माझ्या आवाजाची देणगी आहे ना, मी त्याचा उपयोग करणार आहे. त्याचा मालक मी या, तुम्ही नाही. तुम्हाला होतंय का? तुम्ही बोलायला तुम्हाला येतंय का? जो पाटलाचा पोरगा पाटलासारखाच बोलणार, अरे वरडायला त्याच्या अंगी बी रक्तात आवाजात बी हिंमत लागते आणि त्याला पाटलाच्या घरात जन्म घ्यायला सुद्धा त्याचं काळीज लागतं, म्हणून हा आवाज येतो. आयऱ्या गायऱ्याचं काम नाही मित्रांनो हे असा आवाज काढायचा. तुम्ही दाखवा मला कुठला असा हरीचा लाल आहे की तो असा आवाज काढून दाखवून. मित्रांनो तुम्हाला सांगतो, मला कुठलंही व्यसन बडीचं सुद्धा नाही, मला काही सुद्धा नाही. अरे काय तुम्ही कमेंट टाकताय, ओढली का पाचशे, दिली का पाचशे, केला का खरेदी? अरे खरेदी करायला, माझी खरेदी करायला माझ्या खानदान घराण्यातलं माझी परिस्थिती काय आहे आणि तुमची परिस्थिती काय आहे ह्याचं भान ठेवा आणि मग बोलत जा. तुम्ही काय जे बोलताय ते तुम्हाला काय आहे का? हे तुम्ही जर असं कमेंट देऊन जर बोलत असाल त्या कमेंटला माझं उत्तर परफेक्ट येईल. आणि कोणाच्या ऐकण्यावरून जर तुम्ही अशा कमेंट देत असाल त्याच्यासुद्धा बंदोबस्त केला जाईल. आणि आता मला जे सचिन कोळेकरने त्याचं तो म्हणतोय फेक अकाउंट या. अरे सचिन, तुझं फेक अकाउंट आहे हे तुला आताशी कळलं का? तू झोपेतून उठला का रे बाळा?
हे तुला आताशी जाणवलं का? अरे तुझ्या दम असन तर ह्या बाळू पाटलाच्या समोर येऊन बोल, तुझी चड्डी पिवळी होईल समोर बोलायचं म्हणलं तरी. अरे हजार नाही दहा हजार माणसान ह्या बाळू पाटलाचा आवाज दहा हजार नाही पन्नास हजार माणसात सुद्धा ह्या बाळू पाटलाचा आवाज मायेपेक्षा जर मोठा नाही काढला तर ह्या पाटलाची अवलाद हे सांगणार नाही. त्याच्या आवाजात आणि त्याच्या रक्तातच पाटीलकी या, म्हणून त्याचा आवाज सुद्धा पाटलासारखाच आहे. आणि त्याच्या यूट्यूब चॅनलचं सुद्धा नाव बारामतीकर आहे. का बारामतीकर आहे? महाराष्ट्राचं राजकारण बारामतीतूनच हलतं म्हणून त्याचं नाव बारामतीकर आहे, हे लक्षात असू द्या. आणि आयऱ्या गायऱ्याचं काम नाही कमेंट द्यायचं. अरे समोर या, समोर येऊन कमेंट द्या. तुम्ही जर खऱ्या बापाचा असाल तर समोर समोर येऊन कमेंट द्या आणि प्रत्युत्तर द्यायला तो समर्थ आहे की कोणाच्या सांगण्या वाचून कमेंट द्यायची. अरे तुम्ही जळताय त्याच्या आवाजावरती. अरे बाप तो बाप कोण असतं हे तुम्हाला कळतं का? ज्याच्या आवाजात दम आहे आणि ज्याच्या रक्तात पाटील किशाई या आणि तो पाटलाचा नातू जर असन त्याचा आवाज हा पाटलासारखाच येणार. त्याला कुठल्या व्यसनाची गरज नाही, कारण की तो व्यसनी नाही, तो पुणे जिल्ह्याचा व्यसनमुक्तीचा अध्यक्ष या. ह्याचं जरा भान ठेवा. मी जर एखाद्याचा कार्यक्रम करायचा जर ठरवलं ना तर शंभर टक्के कार्यक्रम लावतोच आणि लावलायाच. ह्याच्या जर तुम्हाला पाहायचं असेल तर जिवंतपणे उदाहरण तर समोर या, समोर येऊन कमेंट द्या, मग पहा हे पाटील बाळू पाटील काय चीज आहे हे तुम्हाला अजून तर काय कळलं नाही, पण हेतून पुढच्या भविष्य काळात तो काय करतोय ह्याचं तुम्ही लक्ष ठेवा. अरे त्याच्या आवाजात जर धमक नसती तर एका एका आमदाराच्या फेसबुकवर त्याचं आवाजाचं शॉर्ट फिल्म तुम्हाला एवढ्या काही दिवसातच दिसल. अरे माझा आवाज जर प्रसिद्ध असन तुम्ही आम्ही अरे काय कमेंट देताय. अरे तुला सांगतो मित्रा, मी जर तू समोर ये, मी जर तुला आवाज टाकला तर भल्या भल्यांची चड्डी फाटती. अरे तुझी फाटणार नाही पण तुझी शंभर टक्के पिवळी होईल. अरे असं समोर ये, समोर येऊन. राहिला विषय दुसरा, त्याला इकात घेतला का बा पांढरा बूट घेतला का? अरे पांढरा बूट इकात घ्यायला माझी काय पोझिशन आहे? तो घालतो एक ड्रेस, माझा आहे पन्नास ड्रेस, ह्याची तरी तू लायकी ठेवू.
आहे का तुला घरी खायला? त्याचं बघ. मला एकात घ्यायची भाषा करतोय. मला एकात घ्यायला अशी भले भले पिचडून दमल्यात. तुझी आहे का लायकी? तू बघतोय यूट्यूब आणि टाकतोय गपचूप कमेंट. ह्याच्यातच तुझी लायकी कळते आम्हाला. ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या लायकीने राहिलं पाहिजे, कारण की मला तुझ्या ह्या कमेंटला उत्तर द्यायला सुद्धा वेळ नाही. पण तुझी ही थर्ड क्लास कमेंट बघून काय असतं, ये रिंगणात आणि समोर कुठल्या मैदानात येऊ तू सांग फक्त, आणि तिथून तुला दाखवतो माझा काय आवाज आहे. अरे सकाळचा नाही संध्याकाळचा ये, सकाळचा ये, नाही तर पाच दिवस माझ्यापाशी झोपायला ये. व्यसन आहे का बघ आणि ओरिजिनल आवाज आहे का बघ, मग कळन तुला त्याचा ओरिजिनल आवाज आहे का काय आहे ते. शेवटचं आणि फर्स्ट वॉर्निंग देतोय, इथून पुढं जशाच तसं उत्तर दिलं जाईल. आणि ही चालू पिलीची जी आहेत पाळलेली की त्यांना बघवत नाही, त्यांना सुद्धा मी सांगतो शेवटचा सल्ला, तुम्हाला जर यूट्यूब चालवायचं असेल तर ह्याला त्याला सांगून कमेंट करायचं बंद करा तुमचं नाटक. तुमच्या सगळ्याकडे बघीन एकदाच.